आज आपल्यासोबत रामटेक लोकसभा क्षेत्राचे प्रभावी उमेदवार सुभाषजी लोखंडे हे आपल्यासोबत जुळले आहे. सर, विदर्भ दर्पण न्यूजमध्ये आपलं सर्वप्रथम रामटेक क्षेत्रामध्ये तुम्ही एक प्रभावी उमेदवार म्हणून अपक्ष लढत आहात. आपली लढाई ही सर्वसाधारण उमेदवाराशी नाही आहे. काँग्रेस आणि शिंदे गट असे प्रभावी उमेदवार आपल्या समोर आहेत. हा प्रभावी उमेदवार समोर आपली लढत कशी काय आहे?
मी सर्वात आधी तर हे सांगू इच्छितो का जे आपण म्हटलं का प्रभावी उमेदवार, माझ्या दृष्टीनं बघतो म्हणजे ते प्रभावी उमेदवार नाही. कारण त्यांच्याजवळ जी तुम्हाला योग्यता हवी राजकारणात येण्याची किंवा संसद बनण्याची, मला तरी वाटत नाही त्यांच्याकडे ती लायकी आहे, ती किंवा काबिलिता आहे, ती योग्यता आहे त्यांच्याकडे नाही आहे. जर तुम्ही त्यांचा स्टडी केली, अभ्यास केला त्यांचा, तर तुम्हाला ते जाणीव होईल.
सर, आपण एक उच्च शिक्षित आहात. उच्च शिक्षित असून आता लोकसभेसाठी समजा आपण संधी मतदारांनी दिली तर तरुण लोकांसाठी काय करा?
बघा, मी या रामटेक क्षेत्रातून उभा राहण्याचा निश्चय केला आणि उभा राहिलो. यावेळेस स्वतंत्र म्हणून राहिलो. मला काही पक्षांनी आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला, तिकीट देण्याचा प्रयत्न केला, तरी पण मी त्यांच्याकडे गेलो नाही. कारण का मला स्वतंत्र उमेदवार राहून लोकांना, या जनतेला स्वातंत्र्य करायचं होतं. कुठल्याही पक्षाच्या अंडरखाली का त्याच्या विचाराखाली दबायचं नव्हतं मला, म्हणून मी स्वतंत्र उमेदवार राहिलो. रामटेक क्षेत्रामध्ये अनेक समस्या आहेत. 1952 पासून हे आपलं क्षेत्र तयार झालेलं आहे. 12 खासदार निवडून आले या क्षेत्रातून. PMचा कॅन्डिडेटसुद्धा या क्षेत्रातून आपल्या निवडून गेलेला आहे संसदेमध्ये. पण त्यांनी आणि आजपर्यंत त्या कुठल्याही खासदारांनी जे करायला हवं क्षेत्राला ते केलं नाही. उलट आपलं क्षेत्र 12 वर्ष मागं गेलेलं आहे. क्षेत्रामध्ये मला सर्वप्रथम तर या क्षेत्रामध्ये मोठे मोठे उद्योगधंदे आणायचे आहेत, जेणेकरून आमची बेरोजगारी दूर होईल मुलांची. म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न सगळ्यात मोठा आपल्या क्षेत्रामध्ये, तो बेरोजगारीचा प्रश्न मला मिटवायचा आहे. त्यासाठी मी मोठे मोठे उद्योगधंदा आणणार. शाळेंची अवस्था दयनीय आहे, मोठे मोठे इन्स्टिट्यूट नाही, टेक्निकल इन्स्टिट्यूट हवे आपल्या क्षेत्रामध्ये, टेक्निकल इन्स्टिट्यूट नाही ज्यामध्ये आपले मुलं शिकून त्या काबिल बनू शकतात, ते होऊ शकत नाही. शेतकऱ्यांची अवस्था दयनीय आहे. शेतकऱ्यांना इथनं दुप्पट करू दुप्पट करू असे म्हणतात केवळ, पण अजूनही शेतकऱ्यांची अवस्था तशीच आहे.
आपला निवडणुकीचा एजेंडा काय असेल?
निवडणुकीचा एजेंडा हाच आहे का मी लोकांना ते सांगत आहो का जे काही आपल्या शेतात समस्या आहेत, मुलांची समस्या आहे, बेरोजगारी समस्या आहे, अंगणवाडी समस्या आहे आपल्या क्षेत्रामध्ये.
तर आपण रामटेक क्षेत्रातील बेळगाव गावामधून आले आहे आणि शिक्षित आहात, त्यासंबंधी आमच्या दर्शकांना आपला परिचय द्या.
मी सुभाष लोखंडे गेल्या 22 ते 23 वर्षापासून संसदेमध्ये कामकाज करत आहोत. सगळं काम, कशा योजना असतात, कशा योजना आणतात शेतासाठी, किती योजना आहेत, प्रश्न कसे उचलायचे आपल्या क्षेत्राचे, कुठल्या अंडरखाली उचलायचे, कुठला नियम असतो जे एका जनतेला माहीत नसतो, हे सगळं नॉलेज मला आहे संसदेतलं. त्यासाठी जे मी लोकांना सांगत आहो का अनेक 700 ते 800 योजना आहेत आपल्या ग्रामीण क्षेत्रासाठी. कुठल्या कुठल्या योजना आहे, कशा कशा योजना आहे, शेतीचे उत्पन्न दुप्पट कसं करायचं, ते सगळं माझ्याकडे आहे, है ना. ते मला ज्ञान आहे सगळं नॉलेज. आणि दुसरं म्हणजे मी एक शेतकरी कुटुंबातला गरीब, शेतीचं ज्ञान मला सगळं आहे. माझे आईवडील गरीब कुटुंबातले, शेतकरी शेतमजूर, एक सामाजिक कार्यकर्ता आहो, समाजसेवा करतो. गेल्या 15 वर्षापासून महासचिव म्हणून एका संस्थेचा कामकाज सांभाळतो मी, लोकांसाठी काम करतो बिना पैसा, आणि मूळचा पत्रकार आहो मी. असं माझा टोटल 22-23 वर्षाचा संसदेचा अनुभव, 15 वर्षाचा सामाजिक कार्यकर्ता, पत्रकारिता आणि शेतकरी कुटुंबातला आणि या क्षेत्रातला, असं सगळं नॉलेज माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे मी सहज या क्षेत्राचा विकास करू शकतो.
धन्यवाद सर, आपण दिलेला माहिती.